Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये. आजचा दिवस आपल्याला आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीने एकदा नक्की वाचा. जर तुम्ही दररोज मंदिरात गेलात तर अपघात, आत्महत्या, खून यासारख्या अचानक घडणाऱ्या घटनांपासून आणि कोर्ट कचेरी यापासून तुमचे संरक्षण होते. 2. दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीचे कोणतेही शत्रू काहीही बिघडू शकत नाही. 3. दररोज मंदिरात गेल्याने व्यक्तीचे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. 4. दररोज मंदिरात गेल्याने व्यक्ती तणावमुक्त राहतो आणि व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो. 5. दिनाच्या सुरुवातीला मंदिरात गेल्याने व्यक्ती दिवसभर प्रसन्न राहतो. तसेच व्यक्तीची दिवसभरातील सर्व कामे मार्गी लागतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.